एन एच तीनशे त्रेपन्न सी रस्त्याच्या कामातील भ्रष्टाचारावर जनतेचा संताप, ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी. आलापल्ली परिसरातील एन एच तीनशे त्रेपन्न सी राष्ट्रीय महामार्गाच्या कामातील गंभीर अनियमिततेमुळे नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. प्रकल्प व्यवस्थापक किशोर वशिष्ठा आणि अभियंता एन मूर्ती यांनी ठेकेदार कंपनीला फायदा होईल अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक ढिलाई दाखवल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. जुन्या रस्त्यावरील उपसलेला डांबर नव्या रस्त्यात वापरून तेच दबवण्याचे प्रकार उघडकीस आल्यानं भविष्यात रस्ता निकृष्ट दर्जाचा होणार असल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. जनतेचं म्हणणं आहे की कामावर कोणतीही कडक देखरेख नसल्यानं करदात्यांच्या पैशांचा सर्रास अपव्यय होत आहे. रिपेनपल्ली आलापल्ली मार्गाचं काम पाच वर्ष कासव गतीनं सुरू असून खड्डे, धूळ आणि अडथळ्यांमुळे प्रवाशांचे हाल वाढले आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला असून ॲम्ब्युलन्स सेवेलाही वेळेत मार्ग मोकळा नसल्यानं जीवितास धोका निर्माण होत आहे. या सगळ्यांसाठी जबाबदार ठेकेदार कंपनीवर कठोर कारवाई करून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होती आहे. संबंधित विभागानं तात्काळ चौकशी न केल्यास मोठ्या आंदोलनाची चेतावणीही नागरिकांनी दिली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज करता आलापल्ली तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख यांचा रिपोर्ट.